आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
भाजपाचे युवा नेते निर्दोष केणी यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर अखेर तळोजा परिसरातील नागरिकांच्या दीर्घकाळच्या मागणीची पूर्तता झाली आहे. पनवेल महानगरपालिका हद्दीतील तळोजा सेक्टर पंधरा प्लॉट क्रमांक सहा येथे उद्यान विकसित करण्याच्या कामाचे भूमिपूजन पनवेल महानगरपालिकेचे सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या उपस्थितीत पार पडले. या प्रसंगी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुमारे सहा पॉईंट त्र्याण्णव कोटी रुपये निधी या कामासाठी मंजूर करण्यात आला आहे. या उपक्रमामुळे तळोजा परिसरातील नागरिकांना एक सुशोभित आणि सुसज्ज गार्डन मिळणार आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण असून त्यांनी निर्दोष केणी यांच्या प्रयत्नांचे कौतुक केले. यावेळी निर्दोष केणी यांनी परेश ठाकूर यांच्याकडे तळोजा फेज टू परिसरात देखील गार्डन विकसित करण्याची मागणी केली. त्यांनी सांगितले की फेज टू मध्ये अजूनही गार्डन नसल्याने येथील नागरिकांना विश्रांती व मनोरंजनासाठी जागा मिळत नाही, त्यामुळे तिथेही सुशोभित उद्यान उभारावे अशी भावना त्यांनी व्यक्त केली.
पनवेल महानगरपालिकेची स्थापना दोन हजार सतरा साली झाली आणि दोन हजार सतरा साली स्थापन झाल्यापासून मग तळोजाचा इथे ज्या प्रकारे विकास चालू आहे या विकासाला वेग यावा हे फक्त सांगता या इथे नागरीकरण हे तेवढ्यापुरतंच न थांबता याला विकास विकासाची सुद्धा जर जोड दिली तर नक्कीच सांगता या इथे सुजलाम सुफलाम असं ब्रीद वाक्य घेऊन माननीय मोदीजी जे काम करतायत त्यानुसारच इथं काम शक्य आहे आणि त्यानुसारच या इथे माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या इथे सर्वजण मग निर्दोष केणी असतील किंवा प्रल्हाद केणी असतील, विनोद घरत असतील, दिनेश खानावकर, आशिष कडू आणि इथं सर्वजण त्या त्यानुसार इथे काम करत आहेत. आज या इथे हा उद्यानाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि हा उद्यान सुद्धा या इथे लवकरात लवकर तो पूर्ण व्हावा या दृष्टीने आमचा प्रयत्न असेल. निर्दोष केणीजी हे इथे तळोजामधील सेवा सुविधा सर्व आहेत, ह्या यांचा दर्जा हा उंचावलेलाच असावा, तो चांगला आणि या इथे नवीन नवीन संत इथं सेवा सुविधा या देता याव्यात, कारण सिडकोने या इथं अगदी मनमोकळेपणाने असं सर्व दिलेच असं दिसून येत नाही. सिडको जरासं कंजूशी करताना दिसून येत आहे आणि त्यामुळेच माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या कडे माननीय निर्दोष केणीजी आणि सर्व येथे तळोजाचे सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते हे इथे सातत्याने या इथे चांगल्या सेवा सुविधा भेटाव्यात आणि नवीन नवीन आणखीन सांगा ज्या कमतरता आहेत त्या सुद्धा सिडकोने पूर्ण करून द्याव्यात आणि पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून जर या सेवा सुविधा या नागरिकांना पोहोचवता आल्या तर मग त्या सेवा सुविधा यांचा दर्जा हा नक्कीच चांगला असेल. या दृष्टीने इथे आमचा नेहमीच सांगतो या इथे कटाक्ष असतो आणि पनवेल महानगरपालिकेचं नेतृत्व करणारे माननीय आयुक्त मंगेश चितळे आणि माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांचं त्या इथं असलेलं अतिशय बारीक लक्ष, यामुळे नक्कीच सांगता तळोजामध्ये इथं हा मोठ्यात मोठा विकास होताना आपल्याला दिसणार. आता झालेलं असं आहे की सिडकोकडून पनवेल महानगरपालिकेकडे हे हस्तांतरण आहे हे अतिशय उशिरा हे होतं आहे आणि अजूनही अनेक प्लॉट हे सिडकोकडून हस्तांतरित होणं हे अपेक्षित आहे आणि ते होत नाहीत. म्हणजे ज्याप्रमाणे दैनिक बाजारासाठी अजूनही सिडकोकडून प्लॉट हे हस्तांतरित झालेले नाही आहेत. त्याचबरोबर या इथे कम्युनिटी सेंटरसाठी एक मोठा असा प्लॉट आवश्यक आवश्यक आहे जो अजूनपर्यंत सिडकोकडून दिलेला नाहीये आणि आम्ही तळोजा मजकूर या इथे सुद्धा यासाठी आम्ही गेल्या अनेक काळापासून आम्ही प्रयत्न केला होता. आमच्याकडे डिझाईन सुद्धा तयार आहे आणि मागील काळामध्ये या इथे जो इथे कार्ड वाटपचा इथे का प्रॉपर्टी कार्डचा वाटप या इथे कार्यक्रम तळोजा मजकूरच्या इथे आपण तळाच्या इथे ठेवलेला होता. त्या प्लॉटसाठी आपण प्रयत्न करत आहोत. हे प्लॉटचं हस्तांतरण होत नाहीये, तर त्यासाठी या इथे निर्दोष केणी जे असतील त्यांचे सर्व सहकारी असतील, माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली काम ते करत आहेतच आणि जे हस्तांतरित झालेले आहेत त्या इथं चांगल्या प्रकारच्या सांता इथं सोय सेवा सुविधा असलेल्या अशा असे सांता या इथं मग उद्यानं असतील, मैदानं असतील किंवा रस्ते असतील, त्याच्याच बरोबर नाले असतील, आणखीन इतर सर्व गोष्टी आहेत. ह्या या या इथे सांगता चांगल्या चांगल्या प्रकारचं सांगता असं काम व्हावं यासाठी या इथे सर्वजण दक्ष आहेत आणि खरोखर सांगता त्याच्याबद्दल एक माननीय नरेंद्र मोदीजी आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची जी अपेक्षा ही माननीय आमदार प्रशांत ठाकूर आहे त्या अपेक्षांच्या नुसारच काम व्हावं याच्यासाठी माननीय निर्दोष केणीजी आणि बाकी इतर सर्व नेते मंडळी, सर्व कार्यकर्ते हे सुद्धा त्या प्रकारे काम करताना दिसून येत आहे.
तळोजा फेज वनच्या सर्व नागरिकांची मागणी होती आणि सातत्याने निर्दोष केणी यांच्याकडे ते मागणी करत होते. मग ते ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, युवा असतील, ते सातत्याने निर्दोष केणी यांच्याकडे मागणी होती की या ठिकाणी सिडकोनी जो प्लॉट आरक्षित केलेला आहे याचं काम लवकरात लवकर होऊन इथे चांगलं उद्यान येथे व्हावं ही आपल्या या तळोजा फेज वनच्या सर्व महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील यांची मागणी होती आणि त्याला जोडपत्र म्हणून निर्दोष यांनी केणी यांनी सातत्याने पाठपुरावा करून आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब व परेशदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आज सहा कोटी त्र्याण्णव लाख अठ्ठ्याण्णव हजार इतका सात जवळजवळ सात कोटीचा निधी आज या उद्यानासाठी मंजूर झालेला आहे. मी पनवेल महानगरपालिका, आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब व परेशदादा ठाकूर व निर्दोष केणी यांचं मी खरोखर ऋणी आहे, कारण जनतेच्या प्रश्नांना उत्तर हे म्हटल्यानंतर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हाच असतो. म्हणून आज खऱ्या अन- अर्थाने आनंद होतोय की निर्दोष केणी यांच्या माध्यमातून या इथे सात कोटीचा निधी आज इथे मंजूर झाला.
नक्कीच, आणि खरोखर खूप आनंदाचा क्षण आहे हा, कारण की वाढती लोकसंख्या बघता तसेच नवनवीन सेक्टर वसाहती इथे वाढत चाललेल्या आहेत. सेक्टर पंधरा हा देखील नव्यानेच वसलेला अ, सेक्टर आहे. तरी या अ, सेक्टरमध्ये गार्डनची सुग सुखसुविधा उपलब्ध व्हाव्या यासाठी आपले निर्दोष दादा यांनी आपले लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्याकडे तसेच अ, प- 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 सभागृह नेते प्रश परेश ठाकूर यांच्याकडे अ, मागणी केलेली होती आणि सातत्याने पाठपुरावा यासाठी केलेला होता त्यांनी. तर नक्कीच आमदारांनी आणि परेशदादा ठाकूर यांनी या गोष्टीकडे प्रखरतेने अ, लक्ष दिलं आणि सात करोडचा निधी पास करून आणला आणि इथे हे गार्डनचं भूमिपूजन आज आमचं संपन्न झालेलं आहे. तर खरोखर महिलांना देखील खूप आनंद झाला आणि मोठ्या संख्येने महिला वर्ग या सोहळ्यासाठी उपस्थित झालेला आहे.
अ, सर्वांना नमस्कार. परेशदादा ठाकूर आज आले, एवढ्या चांगल्या गार्डनचं उद्घाटन केलेलं आहे. मी गेली आठ ते दहा वर्ष या एरियामध्ये राहत आहे आणि प्रत्येक वेळा गार्डन गार्डन पाहिजे होतं, कारण सगळी मुलं इथे सकाळी जिमला जात असते. पोलीस डिपार्टमेंट आहे, आर एफचे लोक आहेत, सी आर पी एफचे सगळे लोक इकडे व्यायाम करतात आणि सर्वांसाठी, मी तर ज्येष्ठ नागरिक आहे, म- आमच्या सर्वांसाठी अत्यंत फॅसिलिटी देणारे प्रपोजल आहे. खूप छान वाटलं गार्डन हे करून. त्याचप्रमाणे निर्दोष केणी साहेबांना रात्री बाराला फोन करा, पहाटे फोन करा, ही व्यक्ती अशी आहे तुमच्या कधीही इमर्जन्सीला कामाला येणारे माणसं आहे. नगरसेवक आहेत, पद नाही, पद महत्वाचं नाही, एक माणूस म्हणून ते अत्यंत जवळचे आहेत. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल ते मदत करतात. त्याचप्रमाणे आता रिसेंटली साडेतीन चार कोटीचं स्मशानभूमी बनवली, आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सुंदर लायब्ररी बनवली तिकडे, त्याचप्रमाणे ट्रॅक बनवला. अशी भरपूर सुधारण्याची कामं त्यांच्याकडनं होत आहेत. आणि राहतो प्रश्न भारतीय जनता पार्टीचा, अत्यंत जागरूक प्रश्न, जागरूक अ, पक्ष आहे.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.